नमस्कार, मी Hamid Bagwan, bahujan karanti newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
पण पिढ्याने पिढ्याने आलेली शेती आणि बापजात्याची शेती म्हणून हे करावं लागतंय. आणि हे करत असताना ते हाल बघवत नाहीत म्हणून लोक शेतकरी ती जनावर बाजारात आणताय. आणि भाऊ, अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे. गाडी टेम्पोत भरस तर कोण कुठला गोरक्षक येत नाही. गाडी रस्त्याला लागली का गोरक्षक अक्षरशः फॉर्च्युनर मधून येऊन गाड्या अडवतात आणि लाखोची लूट करून हा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना दहशतीचं वातावरण निर्माण होत आहे. आपण रीतसर असा परवाना देऊन त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावणं आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं, आपल्याकडून शेतकऱ्यांना भरपूर अपेक्षा आहेत. आपण एक शासनाचं प्रतिनिधी पण म्हणून पण आम्ही तुमच्याकडे बघतो आणि आपण तो न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पशुपालक आणि व्यापारी वर्ग हा मोठ्या संकटात या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी गेल्या 7 ऑगस्टला solapurमध्ये जवळजवळ 40 ते 45 संघटना पक्ष एकत्र करून एक 8 ते 10 हजाराचा मोर्चा आम्ही solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर नेला आणि त्या मोर्चामध्ये या ठिकाणी आमचं एकच मागणं होतं की बाबा केवळ मुस्लिम समाजाचं समुदायातलं जे कुरेशी समाज आहे हे मुस्लिम समाजाचं आहे म्हणून या ठिकाणी कुठलेही अन्याय करू नका. त्यांच्यावर अन्याय करत असताना शेतकरी असतील, ते व्यापारी असतील, या लोकांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा दखल तुम्ही सरकारने घेतली पाहिजे असं आमचं म्हणणं होतं.
तरी दिवाळी साजरी करत नाही. त्याची काळजी कशी घ्यायचं, प्रेम कसं करायचं हे पिढ्यान पिढ्या लोकांना माहीत आहे. त्यांना तुम्ही कायद्यानं काही सांगायला जाऊ नका. हे चाललेलं सगळं मोडीत होईल आणि आमचा गोवंश जे ब्रीडर आहे, जे खिलार आहे, हे सगळं संपून जाईल या कायद्यामुळं. म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि या कुरेशी समाजाच्या भूमिकेला आणि या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभारलेलो आहे. केवळ गायी आणि आमच्या वंश, आमचं जे खिलार आहे ते वाचवण्यासाठी हा कायदा रद्द झाला पाहिजे. हे नीट समजून घ्या, याची आकडेवारी नीट समजून घ्या, ह्याचं इथिक्स समजून घ्या, एवढीच माझी
आहे की आपलं हिंदुत्ववादी भाजप सरकार आल्यापासून जे 11 वर्षात सरकार आहे आपलं, 11 वर्षात किती गाड्या धरल्या पोलिसांनी, किती जनावरं धरली, ह्या प्रश्नावर आपण ह्या माध्यमातून आवाज उठत महाराष्ट्रभर चाललेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. पण 11 वर्षात हीच सरकार असताना किती गाड्या धरल्या पोलिसांनी, किती जनावरं आज गोशाळेत आहे ती, ह्याची माहिती आपण प्रत्येक सभेत आणि प्रत्येक ह्या मुद्द्याला तुम्ही हात घालावा. कारण तुमचेच भाषणातले काय मुद्दे घेण्यासारखे आहेत. आमचा बाप सुपानं पेरलं तर पोत्यानं घरी घेऊन येतो या, त्याचं खळं करतो या, तुमची चांगली वाक्य. तर आमच्या बापानं शनामुखात हात घातलं, शानमूत गू काढला त्या जनावराचा, शान काढलं, त्याला पिंडीचं पोता आणून उसणं पासणं आणून खाऊ घातलं, पण खळं करून चालला हा गोरक्षक चाललाय. तर ह्याच्यावरती तुम्ही आवाज उठवावा.
सर्वांच्या वतीनं मी आपणाला कळकळीची विनंती करणार आहे, लहानशा व्यापाऱ्यापासून ती मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत या सगळ्यांची जर स्वाभिमानानं सन्मानानं चूल पेटायची असेल तर गोरक्षकाच्या नावाखाली असणारा जो व्यापार आहे, आता सर्वांनी सांगितलं, तो कुठेतरी बंद व्हावा आणि या आंदोलकांना न्याय मिळावा, एवढीच या प्रसंगी मी भूमिका व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तहसील कार्यावर शेतकरी, पशुपालक, व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या कृती समितीच्या माध्यमातून आज गोवंश हत्याबंदी आणि गोरक्षकांच्या विरोधात आज आपण हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही बघितलं, या मोर्चासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते तसेच आमच्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. सदाभाऊंनी गेल्या 10 दिवसापासून एक वेगळी भूमिका घेतलेली आहे की गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, पण ही सुधारणा होत असताना गोरक्षकांचा जो बंदोबस्त आहे, चुकीच्या पद्धतीने जनावरांची लूट केली जाते, अडवले जातात, या बाबतीत सुद्धा सदाभाऊंनी कणखर भूमिका घेतली. त्यामुळं सदाभाऊ जरी आज घटक पक्षात असले तरी सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदाभाऊंनी हिरारीनं सहभाग घेतलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला ज्ञात आहे. आणि म्हणूनच
परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा भाकड जनावरांचं नेमकं काय करायचं? सरकारने 1-1 लाख रुपये देऊन मग आम्हाला शेतकऱ्याला 1-1 लाख रुपये द्यावं, ही भाकड जनावर सांभाळायला सांगावे, मग आम्ही ती सांभाळतो. परंतु या ठिकाणी भाकड जनावरांचं नेमकं काय करावं हा मुद्दा खरं तर आता स्पष्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही मागण्या आम्ही या ठिकाणी घेऊन आज तहसील कार्यालयावरती भव्य अशा या ठिकाणी मोर्चानं आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या या मोर्चामध्ये शेतकरी सहभागी झालेले आहेत, आमचे पत्रकार बांधव सहभागी झालेले आहेत, आमचे व्यापारी बांधव सहभागी झालेले आहेत, आमचे खाटे कृषी बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. शेतकरी संघटनेचे विविध पदाधिकारी, विविध पक्षाचे, विविध सामाजिक संघटनेचे सगळे नेतेगण, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहे. भविष्य काळामध्ये जर खऱ्या अर्थानं जर आम्हाला न्यायच नाही मिळाला तर ह्याच्या पुढचं सुद्धा या ठिकाणी तीव्र पद्धतीचं या ठिकाणी आंदोलन आम्ही खऱ्या अर्थानं उभा करू, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी देतो आणि माझं प्रस्ताविक या ठिकाणी संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद बापू.
सगळ्या नेत्या मंडळीला सांगतो, अनेक लोक आमच्या भागामध्ये, तुमच्याही भागात आहे की 10-15 गायी गोट्यात असल्या, 3-4, 4-5 किंवा 7-8 कालवडी झाल्या तर गावामध्ये काही मुलं असे आहेत की कालवडी सांभाळतात. काही शेतकरी त्या कालवडीला 2 वर्ष सांभाळलं की ती गाभण जाते आहे, पुन्हा 7-8 महिन्यांना ती विकायला येते आहे, मग ती लाखाला 1.5 लाखाला जाते आहे. अरे अशा सांभाळलेल्या कालवडी आम्ही विकायला आणलं तर तुम्ही कापायला घेऊन निघालाय म्हणून आडवं येता. म्हणजे आम्ही काय करावं? घरात बसावं किंवा धंदा बंद करावा? म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आता संपूर्ण राज्यभर तयार झाली आहे आणि यामध्ये सगळे गुंड आलेले आहेत, यामध्ये सगळे भामटे लोक आलेले आहेत की ज्यांना कष्ट करायचे नाही, फुकट पैसे आणायचे, असे लोक यामध्ये आलेले आहेत. आणि यांचं एक रॅकेट आहे. गाडी निघाली की एकानं पुढच्याला फोन करायचा, त्यानं त्याच्या पुढच्याला फोन करायचा, पुन्हा बरोबर आडवं याचं, पुन्हा एकानं लगेच पोलीस स्टेशनला फोन करायचा, मग लगेच एक हवालदार मोटरसायकलीवर येतोया, बिनतोंड धुता येतोया, त्याला वाटतं शिकार आली या, ते लगेच म्हणताय तुमच्यावर लय मोठा गुन्हा होईल, जनावर जप्त होणार, कायदा झाला या, जणू ह्यानं कायदा खिशात घेऊनच हिंडायला लागलाय. आणि मग ते पोलीस स्टेशनला गाय न्यायचं म्हणलं की ते घाबरतया, मग दे 50,000, दे 1 लाख. अरे काय धंदा लावलाय तुम्ही, काय करायला लागलाय तुम्ही? मी पाटील सर, सुहासजी, मी गेल्या 4 दिवसापूर्वी मी माझ्या गावातल्या 4 गायी टेम्पोत भरल्या, मागणं जीप गाडी लावली ठराविक अंतरवर, आणि सगळ्या गोरक्षकांना आमच्याकडनं फोन चालू केलं इतर लोकांनी, अरे टेम्पो भरून निघालाय, टेम्पो भरून निघाला. मला गडी धरायचं होतं, सदाभाऊ खोत असा दुसऱ्याच्या खांद्यावर वजन नाही किंवा मला गडी धरायचं होतं, त्याचा बुकनाच पाडायचा होता. तर फोन लावल्याबरोबर एक जण काय म्हणला माहित आहे का, अरे सदाभाऊ काल काय बोललाय ऐकलं का नाही, 2-4 दिवस काय करू नका, शांत राहा, वातावरण तापलं या. दीपकराव, तुम्ही गाई भरायच्या बाजारा दिवशी आणि उगाच फिरत राहायचं, आलं का लक्षात? ती गडी येते, ती पोलीसवाले बी येऊन द्यायचे, त्यांचं शूटिंग करा. हे गडी एकदा आता यांचा पुरा बंदोबस्त करूया, सगळे आपणच गाडी फिरवायचे आता.
कारण अरे शेतकऱ्याला जगावं का मरावं? आज डाळिंबला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. अरे एक भाकड गाय जर सांभाळायची म्हणली एक, तर तिला दिवसाला खाद्य 7 किलो लागतंय. खाद्याला 150 रुपये, वैरणीला 50 रुपये. आम्ही फुकट. महिन्याला 6,000 खर्च येतोया. त्याच्याकडे 3 गायी असल्या, एक भाकड असली, धंदा तोट्यात जातोय, तोट्यात. अरे याचा हिशोब कोण करणार? आणि म्हणून बापूजी मला लोक म्हणले, सदाभाऊ तुम्ही कस काय यायला लागला? अरे म्हणलं मी शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो या आणि गाय गोठा सांभाळणारा बापाचा पोरगा मी आहे. आणि म्हणून मला आनंद बापूराव तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की ही सुरुवात बळीराजाचा दही दुधाचा गोठा वाचवण्याची सुरुवात ही आदरणीय शेतकऱ्यांचे नेते आबासाहेब यांनी आयुष्यभर शेतकऱ्याचा लढा उभा केला. त्या मातीतून हा लढा उभा राहतोया. हा लढा मी महाराष्ट्रभर आता उभा करणार आहोत. मी आबासाहेबांना नम्र अभिवादन करतो की आम्ही तुमचा रस्ता, लढाईचा रस्ता आम्ही सोडणार नाही. आदरणीय शरद जोशी 1995 साली त्यांनी लेख लिहिला आणि सांगितलं, गो हत्या बंदी कायदा म्हणजे गोपालक हत्या कायदा आहे. हे शरद जोशींना सांगितलं, त्यांच्या वाट्यावरनं आम्ही या ठिकाणी निघालोय. आणि म्हणून माझ्या सगळ्या शेतकरी भावांना विनंती आहे, गावागावामध्ये गोपालक सेना निर्माण करा. आणि मी एक शेतकऱ्याचा नेता म्हणून सांगतो, तुमच्या गोट्यावर कोण जर दरोडा घालायला आला तर तो गोरक्षक नाही, तर तो दरोडेखोर आहे, गो भक्षक आहे, हे समजून त्याला झोडपून काढा. एवढंच सांगतो आणि इथं सांगतो. धन्यवाद.